आनंदाचा मेळा प्रेमे नाचती. तुम्ही खूप थकले आहात, तुम्ही थकूनही एवढं लक्ष देऊन ऐकून राहिल्या, कारण एक लेडीज आहे आणि माझ्या समोर सगळ्या लेडीजच आहेत. असो, भ्रांतीचे पडळ, पडळ शब्द आला आनंदाच्या आरतीमध्ये. भ्रांतीचे पडळ, पडळ म्हणजे जाळं, आणि भ्रांतीचं जाळं आहे आपल्यावर. जशी जाळ्यात मासोळी जर पकडली तर ती मासोळी बाहेर जाऊच शकत नाही, ती स्वच्छंदाने पाण्यात पोहायला तरायला जाऊच शकत नाही. तसं हे भ्रांतीचं प्रपंचाचं आपल्यावर जाळं आहे आणि ते जाळं बाजूला सारून आपल्याला त्या जाळ्यातून बाहेर निघायचं आहे. मग जाळं कोणतं? प्रपंच. प्रपंचामध्ये त्याच्यामध्ये सगळंच आलं. संसार म्हणजे आपल्या कुटुंबापुरता आणि प्रपंचमध्ये आपल्या डोळ्यानं जे दिसतंय ते, जे जे दिसतंय ते ते प्रपंचात अडकलो आपण, नाही का? जसं मुलाचं शिक्षण आहे, पोरीला चांगलं घर बघून द्यायचंय, आणि ह्या गोष्टी प्रपंचात आल्या, नाही का? या प्रपंचाचं पडळ म्हणजे जाळं आपल्यावर आहे. म्हणून आपलं जाळं आपल्यालाच बाजूला करायचं आहे, आपलं जाळं आपल्यालाच कुरतडायचं आहे आणि त्यातून बाजूला व्हायचं आहे आणि दत्तनाम घ्यायचं आहे. करा दत्ताचे स्मरण, विघ्न होतील भयाभंग, म्हणा दत्त दत्त तुम्ही सर्वजन. आणि एवढं सांगतो, कोणी म्हणतंय ताई आम्ही नाम घेतलं नाही, आणि उठता बसता नाम घ्यायचं आहे. श्वासावर नाम घ्यायची एवढंच तर नाही, माळ तर करायची, पण उठता बसता नामस्मरण केलं पाहिजे. माय मावल्या हो, मी अगदी जीव तोडून सांगत आहे. जीव तोडून म्हणजे आपल्या जीवाचा उद्धार झाला आहे. जे जे सिद्धांत उकलून बघितलेत त्या त्या सिद्धांतामध्ये तोच अभ्यास आला आहे. आणि एक दिवस माझी अशी इच्छा झाली, हे दत्त महाराजा कदाचित तू